नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण ज्वारीच्या पिठाचे खमंग कुरकुरीत धिरडे बनवतोय. तर हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांना टिफिनमध्ये देता येतील किंवा अगदी रात्रीच्या जेवणात पण पटकन बनवता येतात. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे धिरडे करण्यासाठी इथे मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, ते एका भांड्यात घालूया आणि पाव कप रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे हे छान कुरकुरीत होतात आणि खायलाही एकदम मग मस्त लागतात. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे कोरडे जिन्नस आता मिक्स करून घेऊया. तुम्ही रव्याच्या ऐवजी तांदळाचं पीठ घालू शकता किंवा अगदी 2-3 चमचे गव्हाचं पीठ बाइंडिंगसाठी घातलं तरी चालेल. पाणी घालून आता पीठ भिजवून घ्यायचंय. तर सुरुवातीला मी 1 कप पाणी घातलंय. लगेच या पिठाने पाणी शोषून घेतलंय, तर आणखी पाणी लागणार आहे. अजून अर्धा कप पाणी घालूया. हवं तर अशा विस्कने हे सगळं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे गाठी लगेच मोडल्या जातात आणि व्यवस्थित सगळं मिक्स होतं. तर हे धिरडे अगदी झटपट तयार होतात आणि यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत, त्यामुळे पौष्टिक पण आहेत. तर हे आता आपण असंच ठेवूया आणि ज्या आपण भाज्या चिरून घेतल्या आहेत त्या थोड्याशा तेलावर परतून घ्यायच्या आहेत. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची आहे आणि पाव चमचा जिरे घालूया. गॅस मी कमी केलाय. मोहरी आता छान तडतडली आहे, तर भाज्या घालूया. तर एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो घालून फक्त मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेच सिमला मिरची घालूया. तर अगदी छोटी अर्धी सिमला मिरची पण मी बारीक चिरून घेतली आहे. लगेच एक छोटं गाजर किसलेलं घालूया. तर भाज्या आपल्याला फार परतायच्या नाहीत, फक्त याचा कच्चेपणा घालवायचा आहे, करकरीतपणा तसाच ठेवायचा आहे. तर अगदी 2 मिनिटच परतायच्या आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या पण मी बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या घालायच्या आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. 2 चिमूट हिंग घालूया आणि हे सगळं आणखी एखादा मिनिटच परतून घ्यायचं आहे. छान सगळं मिक्स होईपर्यंत परतायचं आहे आणि 2 मिनिट झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि खाली काढून या सगळ्या भाज्या थंड करून घेऊया. भाज्या आता आपल्या थंड झाल्या आहेत, तर या पिठामध्ये घालूया. या भाज्या तुम्ही कच्च्या सुद्धा घालू शकता, पण अशा तेलावर थोड्या परतून घेतल्या की हे धिरडे खायला खमंग लागतात. भरपूर कोथिंबीर घालायची आहे.
आणि आता सगळं मिक्स करून घेऊया. तर छान असं कलरफुल हे बॅटर दिसतंय. पाणी आणखी लागणार आहे. आपण सुरुवातीला 1.5 कप पाणी घातलं होतं, आता मी आणखी अर्धा कप पाणी घातलंय. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय, पण हे बॅटर आपल्याला थोडंसं सैलच ठेवायचंय, म्हणजे पातळ ठेवायचंय. पातळ ठेवलं की धिरडे छान कुरकुरीत तयार होतात आणि मग खायलाही एकदम मस्त लागतात. तर हे पीठ भिजवण्यासाठी मी एकूण 2.5 कपच्या जवळपास पाणी वापरलेलं आहे. असं पीठ तयार झालं की हे धिरडे एकदम जाळीदार आणि कुरकुरीत तयार होतात. गॅसवर मी आता एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये तेल घालायचंय आणि हे तेल व्यवस्थित सगळीकडे पसरून घेऊया. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आणि हे पीठ बुडापासून एकदा परत चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता कडेने असं सोडायला सुरुवात करायची आणि मग मध्यभागी घालायचं. आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करूया, म्हणजे मी मीडियमवर गॅस ठेवला आहे. आता यावर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचंय. आता 2 ते 3 मिनिट झाली आहेत, तर छान अशी याला जाळी पडली आहे. थोडंसं कडेने तेल सोडायचंय. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करू शकता. 1-2 बनवली की नंतर कमी तेल वापरलं तरी धिरडे एकदम छान होतात. आता कडेने हे असं अलगद सुट्ट करून घ्यायचंय आणि पलटून घेऊया. तर मस्त असं झालेलं आहे. रंग पण खूप सुरेख आलाय. खूप मस्त असं खालच्या बाजूने भाजल्या गेलंय. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घेऊया. आणि दोन्ही बाजूने छान भाजून झाले की मग काढून घ्यायचेत. गरमागरम असे धिरडे खायला खूप छान लागतात. आता आणखी एक आपण बनवून घेऊया. तेल लावायचंय आणि नंतर कडेने आधी पीठ सोडायला सुरुवात करायची, नंतर मध्यभागी सोडायचंय, कारण मध्यभागी तवा खूप गरम असतो. आणि प्रत्येक वेळेस धिरडं घालताना पीठ चांगलं बुडापासून हलवून घ्यायचंय. तर हे दुसरं धिरडं पण आपलं वरून कोरडं झालेलं आहे, पलटून घ्यायचंय. तर ह्याला पण सुरेख रंग आलाय. दोन्ही बाजूने आता छान भाजून घेऊया. जास्त वेळ जर आपण झाकून ठेवलं तर मग ते वाफेच्या पाण्याने थोडंसं ओलसर होतं.
तर हे पण आपलं आता अगदी व्यवस्थित भाजून झालंय, एकदम मस्त. याला पण जाळी पडली आहे. तुम्हाला जर नरम धिरडं हवं असेल तर थोडंसं पीठ जाड घाला, म्हणजे तव्यावर घालताना जास्त पीठ घालायचं. पण छान अशी कुरकुरीत पाहिजे असतील तर मग पीठ पातळ पाहिजे. तर आता आपलं हे धिरडं झालेलं आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीने करून घ्यायची आहेत. घेतलेल्या पिठामध्ये साधारण असे 7 ते 8 धिरडे तयार होतात. तर हे नाश्त्यासाठी बनवता येतात, डब्यामध्ये सुद्धा मुलांना देता येतील किंवा बऱ्याच वेळेस मी रात्रीच्या जेवणासाठी बनवते, कारण पोळी भाजी खायचा आपल्याला बऱ्याच वेळेस कंटाळा येतो. हे धिरडे अगदी पटकन बनवता येतात आणि नुसत्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खायला मस्त लागतात. मुलांना तुम्ही सॉससोबत देऊ शकता. तर अवश्य बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.